नमस्कार, प्रबोधन दिशा वेबवृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती नवी मुंबई येथे गेली 32 वर्षे रखवालदार म्हणून नोकरी करणारे मारुती गावडे हे 30 मार्च रोजी सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने गावडे यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. यावेळी प्रशासकीय अधिकारी उपसचिव R A. Patil, KR. Pawar, सहाय्यक सचिव सिफले देशपांडे काकड तसेच मारुती गावडे यांचे दोन्ही बंधू जनार्दन, राजेंद्र, त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने उत्पन्न बाजार समितीचे उपसचिव R A. Patil तसेच KR. Pawar यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
श्री मारुती श्रीपती गावडे आपले सहकारी आज सेवानिवृत्त होत आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसचिव पाटील साहेब, शिंपले साहेब, देशपांडे साहेब, काकड साहेब, पंचांगे, त्याचप्रमाणे ज्यांच्या निरोप समारंभासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते आपले सगळ्यांचे सहकारी गावडे, त्यांचं संपूर्ण प्रेमळ असे एकत्र असलेले कुटुंब, त्यांचे बंधू, पत्नी, मावशी, सुना, नातवंड आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींना, श्री मारुती गावडेंच्या संदर्भात यापूर्वीच्या वक्त्याने आपल्याला खूप माहिती दिलेली आहे. गावडे साहेबांच्या वैयक्तिक जर माझ्या त्यांचा संबंध आला असेल तर सन 2002 मला वाटतं मी यापूर्वी आस्थापना शाखेत काम करत असताना त्यांचा संबंध आला यायचा आणि ते नेहमी काहीतरी ते कुटुंबाचे प्रॉब्लेम घेऊन यायचे. गावडे रजेवर का होते तर माझी बहीण आजारी होती, गावडे रजेवर का होता माझी आई आजारी होती, आणि असे म्हणजे कौटुंबिक समस्या घेऊन ते यायचे. आणि त्यावेळी जास्त दिवस रजेवर असले की बाजार समिती आस्थापना शाखेकडे पाठवायचे आणि आस्थापना शाखेत मग नियमाप्रमाणे त्यांना मेमो देणे, ते खुलासा मागवणे, हे काम करून मग त्यांना हजर करून घ्यायचे. म्हणजे त्याच वेळी मला सांगण्याचा उद्देश हाच की त्याच वेळी आमच्या लक्षात आलं की गावडेंचं कुटुंब एकत्र आहे, ते कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि ती जबाबदारी पार पाडत पाडत ते इथपर्यंत आलेले आहेत. त्यांच्या बंधूने आता सांगितल्याप्रमाणे त्यांनी जीवनाची सुरुवात मुंबईमध्ये आल्यानंतर पाटीवाला भाजीचा धंदा इथपासून केली आणि भाजीचा धंदा करत करत आता ते एवढा मोठं कुटुंब चालवत आहे. त्यांची मुलं, नातवंड, त्यांच्या सुना सगळ्यांना शिक्षण दिलेलं आहे, सगळे त्यांचे प्रगतीपथावर आहेत. आणि जो माणूस शून्यातून विश्व निर्माण करतो, जो माणूस काबाड कष्ट करतो, परिश्रम करतो आणि त्या परिश्रमातून आपलं कुटुंब उभं करतो, त्याच माणसाला श्रमाची किंमत कळते. गावडे साहेबांनी तेच केलेलं आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचं कुटुंब, एवढा मोठा कुटुंबाचा डोलारा सांभाळणं ही फार सोपी गोष्ट नाही.
आपल्याला माहिती आहे, नवरा बायको दोन आणि दोन मुलं या चौघांचं कुटुंब सांभाळणं खूप अवघड असतं, पण तीन भावंडं, त्यांची सुनं, मुलं, त्यांच्या पत्न्या या सगळ्यांना एकत्र एकत्र बांधणं खूप अवघड आहे. खरोखर गावडे तुमच्याकडून हा आदर्श सगळ्यांनी घेतला पाहिजे. आज बाजार समितीचे अधिकारी सोनी साहेब, चव्हाण साहेब मंत्रालयामध्ये मीटिंग असल्यामुळे ते गेलेले आहेत. देशपांडे साहेब नेहमी कार्यक्रमाला असतात, तेही नाहीत, त्यांच्या वैयक्तिक कामामुळे ते बाहेर गेलेले आहेत. पण मला दुःख या गोष्टीचं वाटतं की त्यांनी आतापर्यंतच्या अधिकाऱ्याच्या हाताखाली काम केलं, मुख्य सुरक्षा अधिकारी किमान त्यांनी या कार्यक्रमाला हजर राहणं आवश्यक होतं. राजकारणी मागाशी मुद्दा उपस्थित केला की सगळ्यांनी हजर व्हायला असणं गरजेचं होतं, सगळ्यांनीच यायला पाहिजे होतं, परंतु किमान त्यांच्या अधिकाऱ्याने तरी या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं होतं. मी आल्यानंतर त्यांना फोन करायला सांगितलं तर म्हणे मी पुण्याला गेलो. ठीक आहे, त्यांचं वैयक्तिक काही काम असेल तर मी सगळ्यांच्या वतीनं गावडेंना मुंबई कृषी बाजार समितीमध्ये कार्यरत असलेले सर्व घटक, सर्व संघटना, आमदार शशिकांत शिंदे साहेब आणि बाजार समितीतील सर्व घटक या सगळ्यांच्या वतीनं गावडेंना पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आतापर्यंत जसं काबाड कष्ट केलेलं आहे त्यांचा आदर्श त्यांच्या सुना, मुला, नातवंड यांनी घ्यावा आणि तशा प्रकारे एकत्र कुटुंब अजून मोठं वाढवावं अशा प्रकारे मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. गावड्यांचं पुढचं जीवन सुखमय, चांगल्या आरोग्याचं, सुखाचं, समाधानाचं जावं अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो.
इतरांनी पुन्हा पुन्हा मी सांगतो, गावडेंचा त्यांच्या कुटुंबाचा आदर्श घेतला पाहिजे. गावडेंचं बाजार समितीच्या विकासासाठी लाभलेलं योगदान बाजार समिती विसरणार नाही. बाजार समिती त्या बाबतीत इतर कर्मचारी त्यांचे तशा अर्थानं ऋणी आहेत, कारण प्रत्येकालाच आता काम करावं लागणार आहे. वेतन वाढ झाली तशी कामात वाढ आणि उत्पन्नात वाढ यासाठी गावडेसारखे धडपड करावं लागणार आहे आणि ते करतील अशी अपेक्षा. समारंभाचे अध्यक्ष तथा उपसचिव आर्य पाटील साहेब थोडक्यात शुभेच्छापर बोलतील.
सुना, पुतणे हे जे सगळे त्यांची उपस्थिती आहे, त्यांच्या विभागाचे सर्व कर्मचारी, हे त्यांनी केलेलं काम किंवा त्यांनी बाजार समितीसाठी दिलेलं योगदान हे याचं द्योतक आहे. गावडे साहेबांचा खरोखर आदर्श आहे आणि मी गावडे साहेबांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखाचं भरभराटीचं जावं यासाठी शुभेच्छा देऊन 2 मिनिटं थांबतो.
प्रबोधन दिशाचे वेबवृत्तवाहिनीचे मालक व संपादक दत्तात्रय सूर्यवंशी, आपला आवाज वृत्तवाहिनीचे आंबेगाव प्रतिनिधी मनेश तळेकर यांनी त्यांचा सन्मान केला. मारुती गावडे यांच्या चाहत्यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रबोधन दिशा वेबवृत्तवाहिनीशी बोलताना त्यांच्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आमच्या संस्थेचे सुरक्षा रक्षक श्री गावडे साहेब, श्री मारुती गावडे सुरक्षा रक्षक सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी संस्थेसाठी खूप मोठं योगदान आहे त्यांचं, त्यांनी त्यांच्या कुटुंबासाठी मोठं योगदान आहे आणि खरोखर त्यांनी त्यांच्या योगदानामुळं आज संस्था या स्थितीमध्ये पुढे आलेली आहे. मी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आस्थापनेवरील रखवालदार या पदावरील आमचे सहकारी श्रीयुत मारुती श्रीपती गावडे हे आज सेवानिवृत्त होत आहेत. अतिशय प्रेमळ, कुटुंबवत्सल असा माणूस आहे आणि त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये बाजार समितीला फार मोठं योगदान दिलेलं आहे. ते योगदान बाजार समिती कधीही विसरणार नाही. ते जरी बाजार समितीच्या सेवेतून आज कागदोपत्री सेवानिवृत्त होत असले तरी बाजार समितीशी असलेलं संबंध, नातं त्यांचं यापुढे असं दृढ राहील. मी त्यांना आजच विनंती करतो की ते ज्या ज्यावेळी नवी मुंबईमध्ये येतील, या बाजारावाराच्या परिसरामध्ये येतील, त्यावेळी बाजार समितीच्या कार्यालयामध्ये आल्यानंतर त्यांना पूर्वीप्रमाणे मान सन्मान दिला जाईल. त्यांचं पुढचं आयुष्य सुखकारक, चांगलं आरोग्याचं, आनंदाचं जावावं. कुटुंबानं आतापर्यंत त्यांनी कुटुंबाची केलेली सेवा, या कुटुंबानं त्यांचा दृढ विश्वास संपादन केलेला आहे. त्या कुटुंबियांना मी विनंती करतो की गावड्यांना यापुढच्या आयुष्यामध्ये त्यांनी चांगलं सांभाळावं आणि हा आदर्श घेऊन त्यांच्याप्रमाणेच कुटुंब पुढे चालवावं अशी मी त्या कुटुंबियांना विनंती करतो. पुन्हा एकदा बाजार समितीच्या सर्व घटकांच्या वतीनं, या ठिकाणी कार्यरत असलेल्या सर्व संघटनांच्या वतीनं, या बाजार समितीचे आमचे अधिकारी सोनी साहेब, चव्हाण साहेब, देशपांडे साहेब या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब या सगळ्यांच्या वतीनं गावडे साहेबांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना पुन्हा एकदा चांगल्या आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमच्या सुरक्षा विभागाचे एक खंदा समर्थक आणि ज्यांनी 32 वर्ष देश सेवा जशी केली तशी या FMCची सेवा केली, एक अतिशय ताकदवार माणूस, ज्याला कुठेही कामात कुचराई न करणारा, अतिशय खंबीरपणानं ह्या बाजार समितीचं 32 वर्षी सेवा करत असताना माझा एक सुरक्षातला एक अर्जुन आज आमच्यातनं रिटायर होत असताना मला एक अतिशय दुःख होतं आहे, कारण काम करत असताना अर्जुनासारखी माणसं आपल्याबरोबर असतात तेव्हाच लढाई आपण जिंकतो. तसं आज अर्जुन आज आमच्यातनं म्हणजे सर्व्हिस ते रिटायर होत असताना सर्व सुरक्षा विभाग सकाळच्यानं कावरी बावरी झाली होती. त्यांना दुःख मानून माझ्याकडं सगळे आले होते आणि दुःखात होती. मी म्हणलं बस माणसाची 60 वर्ष झाली, 58 वर्ष झाली की नोकरीतनं एक ना एक दिवस जावं लागतं, दुःख होऊन चालणार नाही. त्याच जोमानं आपण सर्वांनी एकत्र काम करायचं आहे आणि भारतामध्ये आणि आशिया खंडामध्ये बाजार समितीचं एक नाव पुन्हा आणखीन जोशानं आणायचं, एवढंच त्यांना मी सांगितलं.
गावडे आमचे चांगले जवळचे सहकारी होते. आम्ही 1987पासून एकमेकांनी क्रॉफर्ड मार्केटपासून ते वाशी तुर्भे मार्केटपर्यंत एकत्र काम केले. सर्वांचे मन मिळव आणि सहकार्य असलेले आमचे एक आज सेवा ज्येष्ठतेनुसार वयाच्या प्रमाणे ते रिटायर होत आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आमचे मोठे बंधू मारुती श्रीपती गावडे यांनी बाजार समितीमध्ये 32 वर्ष सर्व्हिस पूर्ण करून चांगले कार्यरत राहिले.
त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि बाजार समितीचं पण अभिनंदन करतो. एवढं.
APMC market Mumbai या ठिकाणी 32 वर्ष सर्व्हिस केलेले मारुती श्रीपती गावडे हे एक आदर्श गाव गावडेवाडी, म्हणजे पुणे जिल्ह्यातील एक नावाजलेलं गाव म्हणजे आदर्श गाव गावडेवाडी या ठिकाणचे सुपुत्र आणि गरीब परिस्थितीतच या ठिकाणी मुंबईला आले होते आणि या ठिकाणी 32 वर्ष, तब्बल 32 वर्ष यांनी या ठिकाणी सर्व्हिस केलेली आहे. आणि या 32 वर्षाचा अनुभव सांगत असताना अक्षरशः या ठिकाणी जो लोकांचा मनाचा जो भाव होता तो या ठिकाणी व्यक्त करताना देखील भावनिक झालेले लोक दिसत होते या ठिकाणी. त्यावरून कळतंय की 32 वर्ष जसे मिलिटरीचे 32 वर्ष सर्व्हिस करतात त्याचप्रमाणे या ठिकाणी APMC market या ठिकाणी या मारुती गावडे यांनी देखील या ठिकाणी सर्व्हिस केलेली आहे. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असायचं की मनमिळाऊ हा त्यांचा एक स्वभाव आहे आणि त्या स्वभावामुळं आज 32 वर्ष जी त्यांनी या ठिकाणी माणसं जमवली आणि एखाद्याला म्हटलं जातं की चॉकलेट कुमार म्हटलं जातं, पण चॉकलेट मॅन म्हटलं जातं. याबद्दल काही शाश्वत जी लोकं आहेत त्यांनी सांगितलेलंच आहे की प्रत्येक माणसाला गोड करण्यासाठी ते चॉकलेट द्यायचे, त्याच पद्धतीने त्यांना चॉकलेट मॅन म्हटलं जातं. धन्यवाद.